नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील राजनैतिक पातळीवर युद्धबंदीचा ताजा करार अवघ्या काही तासातच धुळीला मिळाला. पाकिस्तानी सैनिकांनी युद्धबंदीच्या कराराला पूर्णपणे नजरेआड करत भारताच्या सीमेवर पुन्हा हल्ले सुरू केले. या घटनेमुळे दोन्ही देशांमधील तणाव पुन्हा एकदा वाढला असून भारतीय लष्कराने याला चोख प्रत्युत्तर देण्याची पूर्ण तयारी केली आहे. पाकिस्तानची खुमखुमी कायम आहे. कुत्र्याची शेपूट कितीही काळ नळीत घालून ठेवली तरी ते सरळ होत नाही, अशीच काहीशी अवस्था पाकिस्तानी लष्कराची झाली आहे. गेल्या अनेक दशकांपासून भारताने प्रत्येक वेळी पाकिस्तानला युद्धात दारुण पराभवाचा सामना करायला लावला आहे. तरीही पाकिस्तानची आगळीक आणि सीमेवरील घुसखोरी थांबलेली नाही. काश्मीरच्या सीमेवर सातत्याने होणारे हल्ले, दहशतवादी कारवाया आणि युद्धबंदीचे उल्लंघन यामुळे पाकिस्तानच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पाकिस्तानातील अंतर्गत अवस्था केविलवाणी झाली आहे. पाकिस्तानच्या सरकारची सत्ता लष्कराच्या हातात आणि लष्कराची नाडी ही धर्मांध मुस्लिम धर्मगुरूंच्या हातात आहे, अशी तिथली राजकीय परिस्थिती आहे. यामुळे देशातील अंतर्गत अस्थिरता आणि धार्मिक कट्टरता यांचा थेट परिणाम सीमेवरील कारवायांवर होत आहे. तज्ज्ञांच्या मते पाकिस्तानच्या लष्कराला आणि धर्मगुरूंना युद्धाची आग पेटवत ठेवण्यातच स्वारस्य आहे, कारण यामुळे त्यांचे स्थान आणि प्रभाव कायम राहतो. जब गीदड़ की मौत आती है तो वो शहर की तरफ भागता है, असं म्हणतात. तसंच जेव्हा पाकिस्तानला त्यांच्या सर्वनाश दिसू लागतो तेव्हा ते भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न करतात. भारताची कणखर भूमिका कायम आहे. यावेळी मात्र भारत सरकार आणि भारतीय लष्कर पूर्णपणे सज्ज आहे. पाकिस्तानला यावेळी असा धडा शिकवला जाईल की त्यांना पुन्हा असा विचार करतानाही भीती वाटेल, अशी खात्री प्रत्येक भारतीयाला आहे. भारतीय लष्कराने यापूर्वीही surgical strike आणि बालाकोट हवाई हल्ल्यांसारख्या कारवायांद्वारे पाकिस्तानला त्यांची जागा दाखवली आहे. आता पुन्हा एकदा सीमेवर तणाव वाढत असताना भारतीय लष्कर कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही याची खात्री आहे. आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया काहीही असली तरी भारताने या घटनेनंतर आंतरराष्ट्रीय समुदायाचे याकडे लक्ष वेधले आहे. संयुक्त राष्ट्रसंघ आणि इतर देशांनी दोन्ही बाजूंना संयम राखण्याचे आवाहन दिले आहे. मात्र पाकिस्तानच्या सातत्यपूर्ण आगळीकीमुळे भारताला आता आंतरराष्ट्रीय दबावापेक्षा स्वसंरक्षणाला प्राधान्य द्यावं लागत आहे.
भारताने यापूर्वी अनेकदा शांततेचा मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला आहे, पण पाकिस्तानच्या कृतींमुळे आता शांतता चर्चेला फारसा वाव राहिलेला नाही. भारतीय लष्कर आणि सरकार यांनी यावेळी कठोर पावले उचलण्याचा निर्धार घेतला आहे. येत्या काही दिवसात या प्रकरणात काय घडते याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. प्रत्येक भारतीयाच्या मनात एकच भावना आहे की यावेळी पाकिस्तानला त्यांच्या कृत्याची योग्य ती शिक्षा ही मिळालीच पाहिजे. भारतीय लष्कर आणि सरकार यांच्या लढ्याला देशवासियांचा पूर्ण पाठिंबा आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind.